आपल्या कॉलेजच्या इन्चार्ज प्रिन्सिपल प्राध्यापिका संगीता पाटील मॅडम, माझी सहकारी गायकवाड सर आणि आपण सर्वजण. ही कार्यशाळा आयोजित करण्यापाठीमागचा एक हेतू 2 मिनिटामध्ये मी सांगतो, कथन करतो आणि आपला एक कमीत कमी वेळेमध्ये आजचं सेशन, कारण की अर्धा तास आपल्याला ऑलरेडी उशीर झालेला आहे याची कल्पना पण आहे मला. वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झाम आपण फेस करत असताना आपणाला त्या एक्झामबद्दल एक डिटेल इन्फॉर्मेशन असणं खूप गरजेचं आहे, बरोबर आहे ना? आणि ती कुठेतरी आपल्यासाठी इथं देण्यासाठी असणारे पाहुणे, सर्वप्रथम त्यांचा परिचय आणि करून देण्यापूर्वी एक फॉर्मॅलिटीचा भाग म्हणून 2 मिनिटामध्ये आपण पाहुण्यांचं स्वागत वगैरे करून घेऊया आणि मी तिकडे येतो. त्यानंतर मी गायकवाड सरांना अशी विनंती करतो की त्यांनी पाटील मॅडमचं स्वागत गुलाबपुष्प देऊन करावं.
असं वाटतं की आपण स्पर्धा परीक्षा द्यावी, देणार, मला अमुक व्हायचंय, मला तमुक व्हायचंय, असं बऱ्याच जणांचं ध्येय असतं. काहींचं नसतंही, काहींचं फक्त लेक्चर ऐकल्यानंतर ध्येय निर्माण होतं आणि मग म्हणतात की चला आपण ते करायला जाऊ, असंही असतं. बऱ्याच वेळेला आधीपासून काही ठरलेलं असतं असंही नाही. तर त्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपल्याला शिंगे सर देणार आहेत आणि कशा पद्धतीनं अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कशा पद्धतीनं आपल्याला पेपर असतात, सिलेबस काय असतो, त्याच्यामध्ये आपण वाचनाची सुरुवात कुठून करायची आहे, काही वेळेला आपण सुरुवात करत असतानाच कुठून करावी हाही प्रश्न निर्माण होतो, काय वाचावं हाही प्रश्न निर्माण होतो. तर या संदर्भातलं सखोल मार्गदर्शन तुम्हाला इथून पुढे 7 दिवस मिळणार आहे. त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्यावा आणि यातून एखादी आमची नक्कीच एक स्पर्धा परीक्षा पास होऊन आमची विद्यार्थिनी एखादी चांगले पोस्ट काढेल अशी ही अपेक्षा मी व्यक्त करते. आणि आज आपल्याला खरंच वेळ झालेला आहे, पण तरी तुमचाही पेशन्स खूप चांगला आहे आणि नक्की तुम्ही एवढा पेशन्स जरी दाखवलात या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये तरी तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. मी पुन्हा एकदा आमच्या या स्पर्धा परीक्षा विभागाला शुभेच्छा देते. अतिश शिंगे सरांना या 7 दिवसाच्या कार्यशाळेसाठी शुभेच्छा देते. आपण ज्या सर्व विद्यार्थिनी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत तर आपल्याला एखादी चांगली पोस्ट निघू दे यासाठी शुभेच्छा देते आणि मी इथंच थांबते आणि इथून पुढे आपल्याला सन्मान.
विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा परीक्षेची माहिती सांगण्यासंदर्भात आपल्या ध्येय अकॅडमीला एक संधी दिली, त्याबद्दल सुरुवातीला मी आभार मानतो. त्यानंतर सर्व जे कन्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत त्यांचं सुरुवातीला मी स्वागत करतो. स्वागत कशासाठी? कारण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी भरपूर असतात, पण त्यासाठी धडपडणारे आणि प्रत्यक्ष एखादी कार्यशाळा बसणारे, तिथून अभ्यास चालू करणारे, त्यासाठी माहिती कलेक्शन करणाऱ्यांची संख्या खूप कमी असते. तुम्ही जर महाविद्यालयामध्ये कुणाला विचारला पुढे काय करणार आहे, तर सगळेजण सरासरी म्हणतात की मी स्पर्धा परीक्षा करणार आहे, स्पर्धा परीक्षा करणार आहे. फर्स्ट इयरला असतात म्हणतात स्पर्धा परीक्षा करणार आहे, लास्ट इयर पास आउट झाले तरी काय म्हणतात स्पर्धा परीक्षा करणारच आहे. त्याचा श्री गणेशा काय होत नाही.
पण तुम्ही इथे येऊन बसलाय, मला वाटतं आपण एक 7 दिवस सर्व स्पर्धा परीक्षेचं डिस्कशन करणार आहे. याचा अर्थ तुम्ही स्पर्धा परीक्षेची जी पहिली पायरी होती ती तुम्ही सुरुवात केला. सुरुवातीला सांगेल, आपलं सेमिनार सुरुवात करा, अर्धा तास आपण लेट झालोय, तरी सुद्धा तुम्ही सगळे पेशन्स आणि संयमाने इथं बसला. मला वाटतं पुढे अजून सुद्धा तुम्ही भरपूर वेळ नियरली अर्धा पाऊण तास आज फक्त इंट्रोडक्शन स्वरूपात होईल. उद्यापासून आपण कार्यशाळा कंटिन्यू करणार आहोत. ह्या 7 दिवसामध्ये आपण नेमकं काय काय पाहणार आहोत, 7 दिवसामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टीचं अनालिसिस करणार आहोत, कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत, मग तुम्ही त्यातलं कोणतं होणार आहात त्यानुसार तुमच्या वेगवेगळ्या परीक्षा. तुम्ही क्लास 2 म्हणला तर त्याचं प्रिपरेशन वेगळं करावं लागतं, क्लास 4 म्हणला त्याचं प्रिपरेशन वेगळं करावं लागतं. क्लास म्हणजे तुम्ही कोणतं अधिकारी होणार त्यानुसार तुम्हाला काय करावं लागतं, त्या पद्धतीनं प्रिपरेशन करावं लागतं. ठीक आहे, मग कोणकोणत्या परीक्षा होतात काय काय कळालं. त्यानंतर खाली त्याचे एक चार्ट दिलाय बघा की स्पर्धा परीक्षेचं अंदाजित किंवा टाइम टेबल दिलंय. ह्या गोष्टी मी का सांगतोय, कारण माझा अनुभव आहे, सरांनी पण तुम्हाला सांगितलं, AAC college असेल, डांगे कॉलेज असेल, दत्त कॉलेज असेल, आसपासची जी सगळी कॉलेज आहेत, सगळ्या कॉलेजवर बऱ्यापैकी आमचे व्याख्यान होतात. आपला जो DYMN education society आहे त्या अंतर्गत आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती मिळावं त्यासाठी प्रयत्न करत असतो. तिथून आम्हाला एक अनुभव होतो की ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षा नसतं वेळेवर की आम्ही कोणकोणतं करिअर करू शकतो त्याची माहिती नसल्यामुळं ते कुठेतरी पाठीमागे राहतात त्या स्पर्धेमध्ये. आणि कुठेतरी TY झाल्यानंतर मग चालू करतो. ऑलरेडी शहरी भागामध्ये काय होतं, 10वी नंतर प्रिपरेशन चालू होतं. तुम्ही मुंबई विद्यापीठ असेल, पुणे विद्यापीठ असेल, यांची मेरिट लिस्ट पाहिला तर 10वी नंतर आर्ट्सची मेरिट लिस्ट जास्त लागते आणि सायन्सची कमी लागते. 11वी ऍडमिशनला आर्ट्सची मेरिट जास्त लागते. याचा अर्थ 10वी नंतर भरपूर मुलांनी डिसिजन घेतलेला असतो की मला स्पर्धा परीक्षाच करायचा. आणि स्पर्धा परीक्षा करायचा असेल तर कुठली शाखा जास्त उपयुक्त असते, ती म्हणजे आर्ट्स शाखा. कारण त्याचा सिलेबस म्हणजे इथं बऱ्यापैकी जे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत, आर्ट्सचे विद्यार्थ्यांचा सिलेबस आणि स्पर्धा परीक्षेचा सिलेबस दोन्ही सारखेच असतात. मग तुम्ही त्यातलं कोणतं होणार आहात त्यानुसार तुमच्या वेगवेगळ्या परीक्षा. तुम्ही क्लास 2 म्हणला तर त्याचं प्रिपरेशन वेगळं करावं लागतं, क्लास 4 म्हणला त्याचं प्रिपरेशन वेगळं करावं लागतं. क्लास म्हणजे तुम्ही कोणतं अधिकारी होणार त्यानुसार तुम्हाला काय करावं लागतं, त्या पद्धतीनं प्रिपरेशन करावं लागतं. ठीक आहे, मग कोणकोणत्या परीक्षा होतात काय काय कळालं. त्यानंतर खाली त्याचे एक चार्ट दिलाय बघा की स्पर्धा परीक्षेचं अंदाजित किंवा टाइम टेबल दिलंय. ह्या गोष्टी मी का सांगतोय, कारण माझा अनुभव आहे, सरांनी पण तुम्हाला सांगितलं, AAC college असेल, डांगे कॉलेज असेल, दत्त कॉलेज असेल, आसपासची जी सगळी कॉलेज आहेत, सगळ्या कॉलेजवर बऱ्यापैकी आमचे व्याख्यान होतात. आपला जो DYMN education society आहे त्या अंतर्गत आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती मिळावं त्यासाठी प्रयत्न करत असतो. तिथून आम्हाला एक अनुभव होतो की ग्रामीण भागामध्ये स्पर्धा नसतं वेळेवर की आम्ही कोणकोणतं करिअर करू शकतो त्याची माहिती नसल्यामुळं ते कुठेतरी पाठीमागे राहतात त्या स्पर्धेमध्ये. आणि कुठेतरी TY झाल्यानंतर मग चालू करतो. ऑलरेडी शहरी भागामध्ये काय होतं, 10वी नंतर प्रिपरेशन चालू होतं. तुम्ही मुंबई विद्यापीठ असेल, पुणे विद्यापीठ असेल, यांची मेरिट लिस्ट पाहिला तर 10वी नंतर आर्ट्सची मेरिट लिस्ट जास्त लागते आणि सायन्सची कमी लागते. 11वी ऍडमिशनला आर्ट्सची मेरिट जास्त लागते. याचा अर्थ 10वी नंतर भरपूर मुलांनी डिसिजन घेतलेला असतो की मला स्पर्धा परीक्षाच करायचा आहे. आणि स्पर्धा परीक्षा करायचा असेल तर कुठली शाखा जास्त उपयुक्त असते, ती म्हणजे आर्ट्स शाखा. कारण त्याचा सिलेबस म्हणजे इथं बऱ्यापैकी जे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत, आर्ट्सचे विद्यार्थ्यांचा सिलेबस आणि स्पर्धा परीक्षेचा सिलेबस दोन्ही सारखेच असतात.